ठाण्याला मुंबईकडे कनेक्टिव्हिटी दिली आहे, ठाण्याला कल्याणकडे, भिवंडीकडे आपण कनेक्टिव्हिटी दिलेली आहे. आणि त्यासोबत 3, 4, 5 मेट्रो ज्या आहेत त्या सगळ्या मेट्रो या ठाण्याशी आपण कनेक्ट केलेल्या आहेत. आणि सोबत ठाण्याच्या रिंग मेट्रोचा देखील आपण आता एक प्रस्ताव मान्य केलेला आहे. त्यामुळे ठाणे कदाचित हे पहिलं शहर असेल की ज्या शहरामध्ये कंप्लीट रिंग मेट्रो आपण करणार आहोत. आणि नुसतं आपण मेट्रो करून या ठिकाणी थांबलेलो नाही, तर दळणवळणाच्या दृष्टीनं अजून ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आपण जी आपली सबर्बन रेल्वे आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे. लोकल जी आपली लाईफलाईन आहे, म्हणजे आज तर आपण मेट्रो आणली, मेट्रो अतिशय चांगली आहे, अतिशय सुंदर डबे आहेत, एअर कंडिशन आहेत, दरवाजा लागतो, पण अनेक वर्ष त्या आपल्या सबर्बन रेल्वेला लटकून आणि त्याच्यामध्ये एंट्री करत, म्हणजे मला असं वाटतं कसरत करत लोकांनी खूप वर्ष काढले आहेत. पण आता आपण बघितलं असेल तर गेल्या 10 वर्षात मोदीजींच्या नेतृत्वात या सबर्बन रेल्वेचे प्लॅटफॉर्म्स आपण चांगले केले, त्याची आपण हाईटही वाढवली, त्याची लेंथही वाढवली, स्टेशन्स चांगले केले, एस्केलेटर्स आपण त्या ठिकाणी लावले, स्वच्छता आपण केली. पण तरी देखील लोक असं म्हणायचे की हे सगळं ठीक आहे, पण शेवटी मेट्रोवाल्यांना चांगले डबे आणि आम्हाला असे का? त्यामुळे आता त्याचंही उत्तर आपण शोधून काढलेलं आहे. आता पुढच्या काळामध्ये या सगळ्या ज्या काही आपल्या लोकल ट्रेन आहेत यांना आपण मेट्रोसारखे बंद दरवाजाचे डबे तयार करतो, या पूर्ण एअर कंडिशन आपण करतो.
वा वा.
आणि ठाणेकरांनी याच्यावर टाळ्या वाजवू नये, पुढच्या वाक्यावर टाळ्या वाजवाव्या की हे सगळं केल्यानंतरही एअर कंडिशन लोकल ट्रेन दिल्यावरही सेकंड क्लासचं तिकीट मात्र आता जेवढं आहे तेवढंच आपण ठेवणार आहोत.
वा वा.
त्यामुळे कम्युटेशन करता आपण हा एक प्रयत्न केलाय.